महाबळेश्वरच्या पायथ्याला निसर्गाच्या कुशीत chinchani गाव आनंदाने नांदत होतं. पण कण्हेर धरण प्रस्तावित झालं आणि 1978ला पिढ्यानपिढ्यांची गावगाड्यातील संस्कृती डोळ्यांदेखत धरणाच्या पाण्यात कायमची गुडूप झाली. निसर्गाच्या साथीनं स्वयंपूर्ण झालेलं जगणं क्षणार्धात कोलमडून पडलं. निसर्गसंपन्न पाणीदार असलेल्या chinchani गावावर स्थलांतरित होण्याची वेळ आली.
महाबळेश्वरच्या पायथ्याला असणारं chinchani हे गाव, ज्या ठिकाणी 2000 मिलीमीटरपेक्षा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतो, जिथलं हवामान टेम्परेचर कधी 18, 20, 8, 10च्या दरम्यान असतं, अशा एका भागातनं येऊन ज्या भागामध्ये कायम 40च्या पुढे 42, 43 टेम्परेचर असतं, ज्या भागामध्ये 100-150 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो, अशा एका माळावर यायचं आणि हा एकदम विरोधाभास होता.
चिंचणीच्या स्थलांतरासाठी सरकारने विविध जिल्ह्यांचे पर्याय दिले होते. पण या सगळ्यात चिंचणीकरांनी मात्र पांडुरंगाच्या वाळवंटी ठाई आपल्या नव्या संसाराची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला.
सातारा जिल्ह्यात पुनर्वसन होऊ शकलं असतं, सांगली जिल्ह्यात होऊ शकलं असतं, परंतु आम्ही pandharpurला पांडुरंगाच्या जवळ जातोय. निव्वळ एका प्रामाणिक भावनेतून जास्तीत जास्त माळकरी असणाऱ्या लोकांनी त्यावेळी pandharpurला जायचं हा आग्रह धरून या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतला.
निर्णय तर घेतला खरा, पण शून्यातून पुन्हा उभं राहण्याची वाट मात्र अतिशय खडतर होती. इतकी खडतर की ऐकून तुमच्याही अंगावर शहारा येईल.
इथं आल्यानंतर हे सगळं माळ बघूनच आणि दुष्काळ भाग बघूनच आम्ही 2 महिने तर काहीच करू शकलो नाही. दोघंच आम्ही अर्ध नवरा बायको, ते माझा पाटील आणि माझा पाटलाची बायको आणि मी माझी मंडळी, आम्ही एवढं दोघंच जण आलो. तर ह्या माळावर आम्हाला काहीच आसरा नव्हता. तर एक माणूस आम्हाला फक्त राखण ठेवला होता तिथं राबोडीतला, आणि त्यानं सहकार्य केलं. त्याला शाळेचं काम, आडाची कामं ही चालू होती. आम्हाला टँकरनं पाणी, हापशाचं पाणी एवढं, परत आड बघून खणला.
एका क्षणात चिंचणीकरांची जुनी समृद्ध ओळख पुसून गेली होती. पण मनात चीड, संताप आणणारी नवी ओळख गोचिडाप्रमाणे गावाला चिकटली.
गावाला जगाय आलेलं गाव, गावठाण, उजनीवाले असे वेगवेगळ्या अर्थानं त्याचं नाव टोपण होते. आणि ते साहजिक आहे, जोपर्यंत तुमची काय ओळख नसते तोपर्यंत तुम्हाला अशाच पद्धतीने लोक म्हणजे बोलत असतात किंवा विचार करत असतात.
समोर येतील त्या संकटांशी दोन हात करत विकासाच्या वाटेवर पुढेच चालण्याचा निर्धार चिंचणीकरांनी केला. पण त्यांची गावाच्या विकासाची संकल्पना केवळ सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारतीपुरतीच मर्यादित नव्हती.
खरं तर गावचा विकास म्हणजे रस्ते करणे, गटारी करणे आणि सभागृह बांधणे, सभामंडप बांधणे एवढ्यापुरतं मर्यादित न राहता चिंचणीकरांनी ठरवलं की गावचा विकास म्हणजे नेमका काय, तर गावात हातानं तोडून खाता येतील अशी फळांची झाडं असली पाहिजेत. मेल्यानंतर स्वर्गात जाण्यापेक्षा जिवंतपणी गावचा स्वर्ग झाला पाहिजे आणि मग गाव स्वर्गासारखं व्हायला पाहिजे.
गाव करील ते राव काय करणार या म्हणीप्रमाणे गावकऱ्यांनी एकी निर्माण केली. लोकहिताचे सामूहिक निर्णय घेणारी ग्रामव्यवस्था बळकट केली.
एकत्र बसून बसून एक बैठक ठेवली, आपण काय केलं पाहिजे, सगळ्यांनी सहकार्य केलं तर आपलं काम होईल, नाही तर काय नाही. मग झाडं लावली पहिली, त्याला आधी काय घागरीनं ह्यानं बायाने पोराने सगळ्यांनी पाणी घातलं, तेव्हा ही झाडं झाली. नंतर ठिबक केलं, बोर पाडलं.
पर्यावरणावर आधारित विकास, शोषणरहित समाज आणि खेड्याची स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था विकासाच्या या संकल्पनेवर दुःखरहित समाजाच्या स्वप्नासाठी चिंचणीचा नव्याने प्रवास सुरू झाला. हा प्रवास म्हणजे एका अर्थाने चिंचणीचा पुनर्जन्मच होता.
सपनों के ऐसे जहां में बस प्यार ही प्यार खिला हो, हम जाके वहाँ खो जाए, शिकवा ना कोई गिला हो, कोई गैर ना हो, कहीं बैर ना हो, सब मिलके यूं चलते चले, जहाँ गम भी ना हो, आंसू भी ना हो, बस प्यार ही प्यार पले, एक ऐसे गगन के तले.
महाराष्ट्रातील दुष्काळ निर्मूलनासाठी धरणात स्वतःला गाडून घेऊन पुन्हा उगवण्यासाठी धडपडणाऱ्या या गावाने विकासाची सुरुवातच वृक्ष लागवडीतून केली.
याच धर्तीवर चिंचणीकरांनी आम्ही जी झाडे लावली त्यामध्ये बहुतांश फळांची झाडं, त्यामध्ये बहुतांश फुलांची झाडं, त्यामध्ये बहुतांश वेगवेगळ्या वेलींची झाडं आणि या सगळ्याला धरून गाव पर्यावरणपूरक करण्याची आम्ही भूमिका घेतली आहे.
chinchani गावात आज हजारो झाडे आहेत. झाडांमुळे गावाचं सौंदर्य आणखी खुलून दिसतं. येथे येणारा प्रत्येक जण हा झाडांच्या सावलीत हरवून जातो. वृक्षारोपणाच्या कामाची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने 2018ला छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार देऊन चिंचणीचा गौरव केलाय. पशुपक्षी आणि पाळीव जनावरांना फटाक्याच्या आवाजाचा त्रास होतो. फटाक्यामुळे ध्वनी आणि वायू प्रदूषण होतं, म्हणून चिंचणीत फटाके वाजवण्यास बंदी आहे.
गावामध्ये पक्ष्यांचं प्रमाण यानंतर इतकं आहे झाडामुळं की मग त्या वेगवेगळ्या टाईपच्या पक्षी छोटे छोटे असतील, फुलपाखरं असतील, या सगळ्यांच्या लक्षात आल्यानंतर जे हायमास्ट आमच्यातल्या वेगवेगळ्या मग खासदार फंडातनं आमदार फंडातनं देण्यात आले ते हायमास्टसुद्धा आम्ही रात्रीचे बंद ठेवतो. म्हणजे दिवसाचा दिवस आणि जे रात्रीचे काही प्राणी आहेत, पक्षी आहेत की जे फक्त रात्रीचेच फिरू शकतात, त्यांनासुद्धा भविष्यात ह्याचा त्रास होऊ नये. आमच्या एक अल्सेशियन कुत्रा फटाक्याच्या आवाजानं भीतीनं त्यानं प्राण गमावला आणि ते लक्षात आल्यानंतर गावची उत्स्फूर्तपणे बैठक झाली आणि आम्ही ठरवले की गावामध्ये फटाके वाजवायचे नाही. आणि गेली 8 वर्षामध्ये वाढदिवस, लग्न असतील, कोणताही उत्सव सण कार्य नसेल, अशा कोणत्याही कारणाला आम्ही फटाके वाजवायचा निर्णय घेतला नाही आणि आज तरी आम्ही ते पाळताना दिसतोय.
गाव निसर्गसंपन्न, स्वच्छ, सुंदर तर झालं, पण एवढ्याने गावाचे प्रश्न सुटणार नव्हते. गावातील लोकांना गावातच रोजगार मिळाल्यास शहरात रोजगारासाठी होणारे स्थलांतर थांबणार होते. याच उद्देशाने पर्यावरणपूरक रोजगार निर्मितीकडे चिंचणीकरांनी पुढील पाऊल टाकलं.
आम्ही एक वरदायिनी महिला बहुउद्देशीय सामाजिक सेवा सहकारी संस्था स्थापन केली की ज्यामध्ये गावातील प्रत्येक घरातली एक महिला आहे, ती शेअर्स होल्डर आहे आणि त्या संस्थेचा संपूर्ण बायलॉज हा पर्यावरणपूरक पर्यटन, सेंद्रिय शेती, विकेंद्रित उद्योग आणि असं सगळं मिळून केलं. chinchani gramin krushi paryatan केंद्राच्या नावानं नोंदणी केली आणि मग हे नोंदणी करत असताना त्याचा बायलॉज, त्याचं सगळे पर्यटन केंद्राचं शासनाचे धोरणं यशस्वी संगत करत आम्ही काम सुरू केलं.
सोलापूर जिल्ह्यात मुबलक पिकणाऱ्या आणि ग्रामीण भागात लोकप्रिय असणाऱ्या पदार्थांचं ब्रँडिंग करून त्यांची कृषी पर्यटन केंद्राच्या माध्यमातून विक्री करण्याचं ठरवलं.
ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जी ज्वारी मुख्य पीक आहे रब्बीचं आणि त्यामधनं मग hurada हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी hurada पार्ट्या शिवारामध्ये चालतात, पण त्याचं मार्केट आणि ब्रँडिंग झालं पाहिजे. जी hurada पार्टी शेतात लोकं खायला जातात ती जर इथं जर आपण आणू शकलो तर यातनं लोकांना रोजगार तयार होईल, ज्वारीचं हुरड्याचं ब्रँडिंग होईल आणि लोकांना जादाचं उत्पन्न मिळेल, असा एक विचार केला. hurada पार्टी असेल, परत आंबारस पोळी असेल, पुरणपोळी असेल, दही धपाटा असेल, मिरचीचा ठेचा असेल आणि एकूणच जे जे म्हणून गावाकडं जे पिकतंय ते खपली गव्हाची खीर असेल, ज्या की जे ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्याला हुगी म्हणतात, आपण लापसी पण म्हणतो. जे जे या भागामधलं ग्रामीण आहे आणि लोकांना जे आवडणार आहे ते सगळं तयार करायचं आणि लोकांना आव्हान करायचं असं आम्ही ठरवलं.
पण या गोष्टीला पहिली अडचण आली ती भांडवलाची. पण गावानं मिळून या अडचणीवर देखील मात केली.
कुटुंबात अडचण आल्यानंतर आपण जर आपल्याकडं पैसे नसतील तर आपण शेवटचं म्हणजे घटक म्हणून आपलं जे काही किडूक मिडूक जे घरात आहे आमच्या सोनं ते आपण गहाण ठेवतो, त्यातनं पैसे उपलब्ध करतो, पुन्हा ते सोडवून आणतो. आणि याच पद्धतीने आम्ही गावात आव्हान केलं आणि गावातल्या लोकांना म्हटलं की बाबा तुम्ही आपण सगळीजणं सोनं गोळा करूया, बँकेत ठेवूया, त्याचं गोल्ड लोन करूया आणि त्यातून आपण ते सोडवून आणूया. हे सगळ्यांना मान्य झालं. आव्हान केल्यानंतर आम्ही 50 तोळं सोनं जवळ, त्यापेक्षा जास्त जमलं. यातून जवळजवळ 17.5 ते 18 लाख रुपये भागभांडवल उभं राहिलं.
आणि हे जवळजवळ 6 ते 7 महिन्यात आम्ही सोडवून पण आणलं. म्हणजे यामध्ये विशेष सांगायला म्हणजे असं की यामध्ये 90% 95% ही मंगळसूत्र होती. म्हणजे पाटल्या असायचं काही कारण पण नाही यामध्ये. महिलांच्या हातामध्ये मंगळसूत्र 90% 95%पेक्षा जास्त होती. ती लाखाची लाखी असते ती होती. हे असे वेगवेगळ्या अडचणी आणि यातून पर्यटन केंद्र उभं राहिलं.
गावाची विकासाची धडपड पाहता चिंचणीकरांना सर्व स्तरातून पाठबळ मिळत गेलं. राजकीय नेत्यांनी देखील यामध्ये पुढाकार घेतला.
आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर आम्हाला इथल्या यापूर्वीचे इथले आमदार बबनदादा शिंदे असतील, सुभाषबापू देशमुख असतील, कल्याणरावजी काळे असतील, परिचारक असतील, या सगळ्या माणसांनी वेगवेगळ्या अर्थानं स्वर्गीय भारतनाना भालके असतील, त्या त्या टप्प्यात त्या त्या पातळीवर अनेक वेळा मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे.
पर्यटन केंद्र सुरू झालं. महिलांनी hurada बनवण्यास सुरुवात केली. ग्रामीण भागातील अस्सल चव असलेला hurada पर्यटकांच्या पसंतीस येऊ लागला.
पहिली कणसं आणली की काय नाही, मी आत्ता ही चोळून घेतोय, नाही तर आकटीत घालून भाजतो. आकटीत घालून भाजून गरम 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 चोळून देतो हातानं आणि चाळणीत चाळून पाकडून वर पाठवतो आम्ही माणसांना. काही जाऊ देत नाही आत घाण बिन, एकदम स्वच्छ करून सगळं वर पाठवतो.
hurada भाजतो तो सुरुवातीला 10-11 वाजता येतो. गोऱ्याच्याद्वारे हुरड्याची भट्टी चालू केली जाते आकटीमध्ये. त्यानंतर हुरड्याची प्रोसेस सुरू होते. तिथून आम्ही मातीच्या मडक्यामध्ये भाजून दिला जातो तो hurada. नंतर तो सर्व पर्यटकांना दिला जातो. येणाऱ्या पर्यटकांना खूप hurada आमचा आवडतो.
हुरड्यासोबतच या महिला घरगुती बनवलेले पदार्थ देखील पर्यटकांना विकतात. त्यातून त्यांना भरघोस नफा मिळतो.
ह्या महिलांमध्ये 65 महिलांना रोजगार मिळावा ह्या हेतूने आम्ही हे कृषी पर्यटन केंद्र चालू केलं आहे. तसंच 30-35 महिला इथं काम करतात. त्या महिलांचा आम्ही एक ग्रुप ठेवला आहे की त्यांनी ज्या वस्तू बनवल्या जातात त्याचं पण मार्केटिंग आम्ही इथं करतो. चटणी, शेंगदाणा चटणी, खोबऱ्याची चटणी, भाजीपाला अशा वस्तू आम्ही त्यांच्यापासून घेतो.
आमच्यातल्या जवळपास 35 ते 40 महिला रोज घरगुती तसेच कमी तेलाचे आणि प्लेन जेवण हे आमचे प्रसिद्ध आहे. आमच्या इथला काळ्या मसाल्याचा मिसळचा नाश्ता असू द्या, पोहे असू द्या किंवा जेवणात पाटोळे रस्सा, वरण, मसाला वांगं, बेसन हा सगळा जे पदार्थ आहे आम्ही चांगल्या तेलात आणि कमी गिरवीचा आणि जास्तीत जास्त मसालेदार नसल्यामुळे लोक चवीने खातात.
पर्यटन क्षेत्रातील कोणतेही शिक्षण नाही, अनुभव नाही, पण ग्रामीण जीवन पद्धतीत अंगीकारलेल्या कौशल्याच्या जीवावर या गावातील महिलांनी जे अर्थार्जन केलं त्याचा आकडा ऐकून तुम्ही देखील अचंबित व्हाल.
मला सांगायला एवढं कौतुक वाटतं की जवळजवळ आम्ही या 3 वर्षामध्ये 1 कोटी रुपयाचा व्यवसाय केला. या hurada पार्टीतून, आंबारस पोळीतून, जेवणातून आणि एकूणच सगळ्यातून आम्ही 1 कोटीचा व्यवसाय केला. आणि त्यामध्ये दिवसभराचं पॅकेज जसं की 700 रुपये आम्ही ठेवलं की सकाळी आलेले नाश्ता, त्यानंतर ऊसाचा रस, मट्टा, hurada, जेवण, त्याला बैलगाडीतनं दुपारी फिरवायचं.
ज्यांना दुसऱ्याच्या बांधाला जाऊन रोजगार करावा लागला असता, रोजगारासाठी शहरात स्थलांतरित व्हावं लागलं असतं, अशा महिला या पर्यटन केंद्रामुळे स्वावलंबी तर झाल्याच, पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांचा आत्मसन्मान वाढलाय.
शेतामध्ये राबाय गेल्यानंतर, लोकांच्या बांधाला गेल्यानंतर जेवढी मजुरी मिळते, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मजुरी, डबल मजुरी या आमच्या पर्यटन केंद्रामधनं मिळते. आणि ही मजुरी मिळत असताना, त्यांना काम करत असताना त्यांच्यामध्ये कुठंही पिळवणुकीची, संकुचितपणाची भावना राहत नाही. कारण त्यांना हे पर्यटन केंद्र आणि हे हॉटेल आणि एकूणच हे टुरिझम हे त्यांच्या मालकीचं आहे. कारण तिथे असे सभासद आहेत, विश्वस्त आहेत ते सगळे. त्यामुळे त्यांना प्रचंड आनंद वाटतो, समाधान वाटतो, त्यांना उलट उत्साह वाढतो. आणि म्हणून या सगळ्यातनं जे कोट रुपयाचं उत्पन्न झालं त्यापेक्षा मला ते उत्पन्न जास्त सन्मानानं सांगण्यापेक्षा मला जास्त समाधान या गोष्टीचं वाटतं की या सगळ्यातनं या गावातल्या लोकांना काय झालं तर आत्मसन्मान मिळाला, त्यांचा आत्मसन्मान वाढला.
चिंचणीत पर्यटक आल्यावर त्यांना सकाळी गावरान पद्धतीची न्याहारी मिळते. निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत पर्यटक गावात रमून जातात. काळाच्या ओघात नामशेष झालेल्या अनेक दुर्मिळ ग्रामीण वस्तू येथील वस्तू संग्रहालयात पाहतात. गौऱ्यांच्या रखरखत्या निखाऱ्यावर भाजलेला hurada खातात, कधी थंडगार ताजा उसाचा रस तर कधी घरगुती ताकापासून बनवलेला मट्टा पितात. दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून ग्रामीण जीवनात रमलेल्या पर्यटकांना येथे आल्यावर काय वाटतं, प्रत्यक्ष तुम्हीच ऐका.
मी चिंचली गावात आलेले त्यावेळेला आम्ही वर येताना आम्हाला सगळीकडे हिरवळ होती, काही वर आकाशात प्रदूषण नव्हते. आणि जेव्हा आम्ही इथं पोहोचलो ना त्यावेळेला इथं सर्व्हिस खूप चांगली आहे.
ती थाळी जी भरलेली होती का नाही, ती जबरदस्त होती. त्याच्यामध्ये काय नाही म्हणून सांगा तुम्हाला. अगदी त्या ठिकाणी बोरं दिलेले होते, पेरू दिलेला होता, त्यानंतर गूळ होता, गूळ सेंद्रिय गूळ असेल मला वाटतंय. एवढी चविष्ट गूळ होता की बोलायचं काम नाही. आपला तो
अतिशय आपुलकीनं इथला त्यांचा जो सगळा स्टाफ आहे त्यांनी अतिशय प्रेमानं आमचं स्वागत केलं आणि जे काही त्यांनी आमचा पाहुणचार केला तो अतिशय म्हणजे त्याच्यामुळं आम्ही भारावून गेलो. तर आता इथलं सगळ्या ह्याला आम्ही व्हिजिट पण केलेली आहे. त्यांनी खूप चांगलं गाव डेव्हलप केलेलं आहे. इथला त्यांचा जो hurada आहे तो अप्रतिम आहे त्यांचा आणि त्या हुरड्याबरोबरच ते त्याच्याबरोबर सगळी फळं, त्याच्यानंतर बाकी शेंगदाणे, चटण्या, अतिशय चांगला अनुभव आम्हाला मिळाला.
दिवसभर सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत मोबाईल हातात असायचा. आता पण मोबाईल आहे, तिथं बाजूला एका ठेवला आहे, परंतु मोबाईलवरती फोन नाही, काय नाही. सकाळी मीटिंगमध्येच मी सांगून टाकले, फोन करायचा नाही आणि आज मला कोणी भेटायला यायचं नाही. म्हणजे ते पिल्लू जे आहे का नाही मोबाईलचं, आपल्यापासून दूर जे गेलं आणि त्याच्यामुळं सुद्धा आनंद आमचा द्विगुणित इथं आम्हाला घेता आला. म्हणजे ते खूप मोठं समाधान आम्हाला मिळालं. ज्याला आनंद घेता येतो तो जे आनंद आहे का नाही की म्हणजे त्या 700 रुपयाच्या पुढं आम्हाला काहीच वाटलं नाही. मी तर बोलता बोलता बोललं की या ठिकाणी 1000 रुपये जरी घेतले असते तरी हा आनंद आपल्याला दुसरीकडे कुठे मिळणार नव्हता. तो आनंद या ठिकाणी मिळाला.
गावातील जिल्हा परिषद शाळेत दर्जेदार शिक्षण दिलं जातं. शिक्षणाची आधुनिक साधनं वापरत विद्यार्थी शिक्षण घेतात.
इंग्रजी माध्यमाकडे जाणारा जो पालकांचा आणि विद्यार्थ्याचा ओढा होता तो आम्ही या ठिकाणी काही अंशी रोखण्यात खूप चांगला यश मिळवले. नुकतंच आमच्या शेजारी एक इंग्रजी माध्यमाची शाळा होती. त्या शाळेमधून जवळपास 22 मुलं या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये दाखल झालेले आहेत. आपल्या शाळेला एकूण बॉश चेसिस या कंपनीकडून 18 टॅब मुलांना मिळाले आहेत. त्या टॅबवरती मुलं ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने अध्यापन केलेल्या विषयाच्या घटकाचा त्याच्यामध्ये ते सराव करू शकतात आणि इयत्ता पहिलीपासून ते चौथीपर्यंतची सर्व मुलं टॅबचा वापर करू शकतात. संगणक चांगल्या प्रकारे वापरतात.
चिंचणीत सुसज्ज ओपन जिम आहे. प्रशस्त ग्रामपंचायत इमारत आहे. रस्ते, पाणी, आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. ग्रामीण वस्तू संग्रहालयात कंदील, जाते, शेवया बनवण्याचा पाट, खुराडे, जुनी तांब्या पितळीची भांडी यासह अनेक वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. फिल्टरद्वारे गावाला स्वच्छ पाणीपुरवठा केला जातो. विशेष म्हणजे पाणीपुरवठा व पथदिवे सोलार सिस्टीमवर आधारित आहेत. वाचनालय, सुसज्ज गेस्ट हाऊस आहेत. गर्द वृक्षांच्या छायेत दडलेले ग्रामदेवता वरदायिनी मातेचे सुसज्ज मंदिर आहे. या प्रशस्त मंदिराचा उपयोग बहुतांश वेळा कार्यशाळा घेण्यासाठी केला जातो. याहून विशेष बाब म्हणजे संपूर्ण गाव एका कुटुंबाप्रमाणे राहतं.
गावातले बहुतांश सगळे कार्यक्रम आम्ही या पर्यटन केंद्रामध्ये, लग्न असू दे, वाढदिवस असू दे, बारसा असू दे, हे आम्ही सामूहिकपणे या गावात एकत्रितपणे करतो. गावातले सगळे दुःखाचे कार्यक्रम असतील ते आम्ही सामूहिकपणे एकत्रितपणे करू. आणि म्हणून आता गावाला आम्ही कुटुंब मानले, म्हणजे एक कुटुंबाप्रमाणे गाव करून जास्तीत जास्त त्या कुटुंबाला जसं एकत्रितपणे आपण जातो तसं आम्ही गावाला घेऊन जाण्याचा पुढे जातोय.
गावकऱ्यांची विकासाची धडपड पाहून प्रशासन देखील आता पुढाकार घेऊ लागलंय. यातूनच प्रधानमंत्री sourgramyojana सुरू करणारे भारतातील दुसरे गाव ठरण्याचा बहुमान चिंचणीला मिळणार आहे.
प्रधानमंत्री sourgramyojana या अंतर्गत आपल्या येथील जी chinchani गावातील सर्व ग्राहक आहेत यांना आपण सोलार पॅनल देणार आहे. याची जवळपास एका पॅनलची कॉस्टिंग 70,000 रुपये असणे, मात्र सबसिडी आपल्याला जवळ 30 ते 40 हजार रुपये मिळणार. म्हणजे ग्राहकाला फक्त 30 ते 35 हजार रुपयेच फक्त हे स्वतःचे इन्व्हेस्ट करायला लागणार आहेत आणि ते पण नंतर असे हे 25 ते 35 वर्ष हा प्रकल्प चालणार आहे आणि पूर्ण गाव हे सोलर व्हिलेज म्हणून चालवले. आत्ता आपल्या पूर्ण भारतामध्ये कराडमधील मान्याचीवाडी हे गाव फक्त सोलर व्हिलेज झालेलं आहे. त्यानंतर आपण हा दुसरा प्रकल्प घेतलेला आहे की chinchani या गावाचा. chinchani गावाचं हे पर्यटन सदृश्य गाव आहे आणि प्रकल्पग्रस्तांचे गाव आहे, त्यामुळे आपण ह्या गावाची निवड केलेली आहे.
chinchani गावाने आज पर्यावरण सुसंगत विकासाचे ध्येय गाठत गावचा सर्वांगीण विकास केलाय. यामागे नक्की कुणाची प्रेरणा आहे, जाणून घेऊयात.
विकास हा असा सामूहिकपणे, सार्वत्रिकपणे सगळा आमचा होताना दिसतोय. त्यामध्ये खास करून इथल्या स्त्रियांचं मोठं योगदान राहिलेलं आहे, पुरुषांचं योगदान राहिलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना या सगळ्याचं जर एकीचं नेमकं बळ काय असेल, त्याच्या मागचा विचार काय असेल, तर खऱ्या अर्थानं तो भारत पाटणकर आहे असं मला वाटतं. श्रमिक मुक्तिदलासोबत काम करत असताना भारत पाटणकरांचं chinchani हे सातत्यानं येणं जाणं, इथं राहणं आणि त्यांचा तो विचार या मातीत, या गावातल्या माणसात रुजला. आणि म्हणून त्यांनी नेहमी आम्हाला एक सांगितलं की आम्हाला एक नवीन समाज निर्माण करायचा आहे की जो शोषणमुक्त असेल, पर्यावरणपूरक असेल, विकेंद्रित असेल. आणि मग असं काही कुठं जे असेल आहे का असं शोधत असताना आपल्याला चिंचणीला ते करता येईल का, ते म्हणतात तसं सगळं करता येईल, तसंच उभं राहील असं मला वाटत नाही होईल असं, पण आमचा नक्कीच प्रयत्न होताना दिसतोय. आणि म्हणून भारत पाटणकरांनी, मी नेहमी म्हणतो, आम्हाला निधी काय दिला नाही परंतु विचार दिला. आणि मग तो विचार निधी आणायला कसा मिळवायचा, प्रशासनाबरोबर बोलताना काय डायलॉग केला पाहिजे, लोकांवर काय डायलॉग केला पाहिजे, म्हणजे गावातल्या संवाद करताना सामूहिक नेतृत्वात लोकांच्यामध्ये संवाद काय असला पाहिजे, निवेदन लिहिताना काय असलं पाहिजे, हे सगळा विचार, हे ज्ञान भारत पाटणकरांच्या चळवळीमुळं, श्रमिक मुक्ती दलामुळं आलं.
पर्यावरणाला धक्का न लावता शोषणरहित समाज घडवत निसर्गासोबतचे सुंदर सहजीवन चिंचणीकर जगतायत. या सुंदर सहजीवनाचा आस्वाद तुम्हालाही घ्यायचा आहे? मग वाट कसली पाहताय? एकदा चिंचणीला नक्की भेट द्या.
जहाँ गम भी ना हो, आंसू भी ना हो, बस प्यार ही प्यार पले, एक ऐसे गगन के तले.